बुलढाणा जिल्ह्यात चौदावे जिल्हा साहित्य संमेलन येत्या चोवीस डिसेंबरला संपन्न होणार आहे. या एक दिवसीय साहित्य संमेलनात विविध सत्र आयोजित करण्यात आले आहेत. बुलढाणा येथील जिजामाता महाविद्यालयात होत असलेल्या या संमेलनात सहा सत्र होणार आहेत. या साहित्य संमेलनात साम टीव्हीचे वृत्तनिवेदक श्रीकांत घुले यांच्यासह अनेकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. संमेलनाचे अध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध लेखक तथा विचारवंत पुरुषोत्तम खेडेकर तर स्वागताध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर प्रशांत कोठे हे राहणार आहेत.
नमस्कार बंधुजनो, बुलढाणा जिल्हा हा साहित्य व सांस्कृतिक परिवाराने आणि संस्कृतीने समृद्ध असा आहे. सतत गेल्या तेरा साहित्य संमेलन या जिल्ह्याच्या पातळीवर झालेले आहेत. हे येत्या चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बुलढाणा येथे चौदावे बुलढाणा जिल्हा साहित्य संमेलन संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये विविध सहा सत्रांमध्ये संमेलनाचं आयोजित केलेलं आहे. यात उद्घाटन सत्र, समारोप सत्र याशिवाय तीन परिसंवाद, गझल संमेलन, कवी संमेलन तथा कथाकथन यासह सकाळी आठ वाजता वामनदादा कर्डक स्मारक परिसर येथून ग्रंथदिंडी सुरू होणार आहे आणि त्या दिंडीचा समारोप ताराबाई शिंदे साहित्य नगरी जिजामाता महाविद्यालय बुलढाणा येथे संपन्न होणार आहे. मी जिल्हा
येत्या चोवीस तारीखला रविवारला बुलढाणा जिल्हा साहित्य संमेलन हे जिजामाता महाविद्यालयात संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर हे आहेत आणि अनेक मान्यवर साहित्यिक या साहित्य संमेलनाकरता हजेरी लावणार आहेत. या साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक मंडळींना पुरस्कार सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे जे एखादा कलावंत किंवा एखादा व्यक्ती बुलढाणा जिल्ह्याचं नाव जर कमावत असेल तर त्यासाठी बुलढाणा भूषण म्हणून आम्ही यावर्षी साम टी व्हीचे जे पत निवेदक आहेत श्रीकांत घुले पाटील, त्याला आम्ही बुलढाणा भूषण म्हणून पुरस्कार जाहीर करतो आहे, केला आहे. त्याचप्रमाणे सदाभाऊ खोत यांच्या पुस्तकाला बारमास हा साहित्य पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे प्रकाश पोरे यांच्या पुस्तकाला बारमास कृषी साहित्य पुरस्कार दिलेला आहे. असे मान्यवर ची मांदियाळी या साहित्य संमेलनात हजेरी लावणार आहे. मी सर्वांचं स्वागत करतो.